हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे. थोडीशी सर्दी झाली आहे पण ठीक आहे. फायनली संडे आला आहे. ते ऑफिसचं काम करून करून एवढा कंटाळा येतो ना, खरंच. तुम्हाला पण कंटाळा येत असेल ना, मला माहिती आहे. आणि आज आम्ही चाललो आहे पुण्याला. सकाळी 6:30 वाजताच निघणार होतो, पण एवढी बघा ना किती थंडी पडली आहे, खूप थंडी पडली आहे. आणि किमू तर अंगावर अजिबात घेत नाही. मी दोन दोन गोधड्या घेऊन झोपलेली. 6:30 वाजता उठलो, पण एवढी थंडी होती ना, परत झोपून गेलो. आता 7:30, 8, 7:45 झाले आहेत. आता आम्ही थोड्या वेळात निघू आणि मग जाऊ पुण्याला. आणि पण आम्ही कुठे कुठे जाणार आहे हे बघण्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला लागेल. आलीच मी. फायनली आम्ही गाईज निघालेलो आहोत. सकाळी 6:30 वाजता निघायचं होतं, 11 वाजलेत. काय हे कोण घालणार आहे बाबू?
नेली ना तू?
तू घालणार आहेस?
पप्पा घाला ना.
बरं चालेल, चला. चावी बाप्पा कोणाकडे देताय? नेले का? चला निघालोय फायनली. या दोन दोन माझ्याकडेच दिलेत गरम स्वेटर सगळे. हे यांना दाखव, यांना दाखव.
विषयच नाही.
दोघं मस्त चाललेत बहीण भाऊ. आणि हे माझ्याकडे बॅग ओझं माझ्याकडे. आणि या दोघांमुळेच लेट झालं
आणि आपली गाडी आणि आपले शेठ टोपीवाले.
ना. ओ बाबा या लवकर. बाबा आवाज दे.
आहे. हिशोबाच्या बाहेर मी फोर्स केला, म्हटलं मम्मी
फायनली आम्ही निघालोय आता. किमूची एवढी मस्ती चालू आहे, एवढी खुश झाली आहे ती.
समजलं, ती एक रडते आणि तू त्याच्यावरती रडते. रात्री तुम्हाला समजलं असेल दहीभात.
ए नानू, खूप मस्ती चालू आहे किमूची.
रात्री कशी म्हणत होती, बरं केलं, अरे बरं केलं काय.
ए दादा काहीतरी गाणी वगैरे लाव.
दोघं शांत आधी मला पद्माचं टेन्शन आलंय.
<laughs> मम्मीला यायचं होतं पण तिच्या कामामुळे तिला यायला नाही जमलं.
अच्छा.
त्या दिवशी आम्ही रात्री इकडे आलो होतो.
नेक्स्ट टाइम तिला ट्राय करू की लवकर कामावर आणि जाऊया कुठेतरी फिरायला.
आहे जाऊ दे, जाम मजा.
अहो हे बघ, फास्ट इथं असतं. हिचा बॅलन्स नसताना तर आपण आपलं सेटिंग करायला असतं.
आता मारला मेसेज आहे ना, एवढं एवढं मारलं ना.
हा, टोल जसं जसं टोल होणार तसं तसं
किती वेळ लागेल बाबू? 2 तास तरी लागतील ना? 3 तास.
पुण्यात पोहोचायला 3 तास जाते पुण्यात, तिथला पुढं जायला वेगळा. मग आता तेवढंच टाइमपास गुगल मॅपला बघा का ना कोणता अष्टविनायक जवळ आहे.
फायनली तुम्हाला समजलं असेल आम्ही अष्टविनायकला चाललोय.
अरे वा, आम्हाला नव्हतं माहित.
अष्टविनायक पैकी कोणता गणपती बाबू?
रांजणगाव मोरगाव, रांजणगाव
कुठे?
राजनगाव
मोरगाव.
रांजणगाव,
आणि मोरगाव.
अरे बापरे, या काय आता आरो खाली दाखवला.
मोरगाव सुद्धा.
नो बेबी, ते बंद आहे. हवंय तुला? चालू करायची आहे?
नको.
नको प्रज्ञा, तिच्या नादाला नको.
थंडी लागते इथं, डोकं दुखतंय एकतर.
बस बस बस.
का थांबलं गाड्या इथे? नाही कसं.
कुठे दादा?
गाईज, पुण्यामध्ये पोहोचलोय आम्ही. आता काहीतरी खाऊन घेतो आधी. फोन घे ताई तुझा.
पाववडा, वडापाव. आता पाववडा 25 रुपये. Hello guys, welcome back.
अरे दादा, कधी येईल आपली मिसळ?
ओ शेट या की.
अजून किती वेळ लागणार यार बाबू?
अजून आपल्याला काय नाही, फक्त ना फक्त एक ना एक 20-25 मिनिटं जाणार आहे, मग आपण पोहोचून जाऊ.
असंच सकाळपासून हेच बोलतोयस. खूप लेट झालंय गाईज. आता आम्ही एकच गणपती करणार आहे. कोणता गणपती बापू करणार आहे आपण?
ठेवून
थेऊरचा गणपती. आता इथून पटकन खाऊन निघू आम्ही. इथून 12-13 किलोमीटर आहे.
पलवाटा काका पळाले.
मिसळ वगैरे खाऊन झालंय गाईज. आता आम्ही निघालोय. आम्ही आज एकच गणपती करणार आहे कारण खूप लेट झालंय. विचार केलेला सकाळी 2 गणपती करू, रांजणगावचा आणि एक थेऊरचा, पण आता रांजणगावला जायला नाही मिळणार आहे, फक्त थेऊरला जाऊ आता आम्ही.
आंबा बघायला जायचं, बाप्पा बघायला जाऊया का?
किमूने आमच्या हम्मा बघितले आणि सारखी म्हा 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 करते. हो, कुठे बघितली बाबू? कुठे बघितली हम्मा?
इथे पेट्रोल पंपच नाही, मी पटकन आलो.
कुठे बदली आंबा? कशी होती ती आणि ती कसं करते? अम्मा कशी करते? अम्मा असं करते.
गाईज, फायनली आम्ही थेऊरला पोचलोय. आता जातो मंदिराकडे.
नको, चल. काय करायला टोपरण?
काय रे नानू?
चल थांब बाबा.
होऊन गेलं बाबू असं काय?
नाही.
अरे तुम्हाला घेता का ताई? ते घेता का 10ला 2? काय रे, इथे घेता का 100 रुपये तुम्हाला 10?
काय बाबू? आई शपथ, लाईन बघ बाबू.
असायला असू दे, पण कुठून कुठपर्यंत आहे, केवढी आहे?
जेजुरीत.
सोना कुठे आहे?
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. नानू उठा बाबू, बाप्पा करायला आली ना तू? ऐ नानू झोपली सकाळपासून गाडीमध्ये, अजिबात झोपली नाही आणि आता बाप्पा करायला आलो तसं तिला झोप आली. मोबाईलचा वापर करू नये. फायनली गाईज आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालं. 7 लाईन होत्या, लाईन लावल्या आणि आता रात्रसुद्धा झाली आहे दर्शन घेता घेता, पण खूप छान दर्शन झालं माझ्या गणौरीचं, खरंच खूप छान वाटतंय. आता चाललोय आम्ही घरी. पूर्ण दिवस गेला.
एक झाला ना आपल्याला, चिकाल झाला एक दर्शनच्या घरी पोचू.
संडे एवढा खूप छान गेला, एकदम मस्त खरंच.
गाईज, ते पण माझ्या मुलं, मी होतो म्हणून हे लोक आज फिरलेले आहेत, नाहीतर हे लोक कोणच नसते फिरले.
अष्टविनायकापैकी एक गणपती थेऊरचा चिंतामणी.
दोन आपलं पाणीच आहे.
किती झाले बाबू तुझे टोटल?
माझे टोटल तसे तर 4 झालेले आहेत, पण मी माझ्या वडिलांसोबत रिटर्न करतोय परत एकदा, तर असे पकडून 3 झाले. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट संडे गावी.
<laughs>
Bye bye guys.
चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
गाडी कुठे आहे?
तोपर्यंत तुम्ही खूप छान राहा, काळजी घ्या स्वतःची आणि मी पुन्हा येतच राहील. Bye bye.